नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण अहिल्यानगर येथे आलेलो आहोत. आज आपण सुनील खोडदे यांच्या गायच्या शेडवरती आहोत. मित्रांनो, यांच्याकडे वीस गायी आहेत. विशेष म्हणजे हे या गायींच्या दुधाला पंचेचाळीस रुपये दर घेत आहेत. तुम्ही म्हणाल कसा काय? सध्या तर मार्केटमध्ये दर हे खूप गडाळलेले आहेत, जवळजवळ सत्तावीस रुपयेपर्यंत दर आलेले आहेत, परंतु हे पंचेचाळीस रुपये प्रति लिटरने दूध विकत आहेत. तर हे काय, हे कसं शक्य आहे, याबद्दलचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार सर, आपला परिचय.
नमस्कार, मी सुनील खोडदे, राहणार सोनेवाडी, तालुका जिल्हा अहिल्यानगर.
तर काय सांगाल, सध्या जे काय दुधाचे दर जा कमी झालेले आहेत याबद्दल काय सांगाल माहिती?
सध्या हे दुधाचे दर हे कमी झालेले आहेत, कारण दुधाचे दर कमी झाले म्हणजे दुधाचं उत्पादन वाढलं किंवा दुधाची मागणी कमी झाली, त्यावर दुधाचे दर अवलंबून असतात.
हं. हं. बरोबर.
चाऱ्याचं प्रमाण जास्त असलं तर दूध जास्त निघतं, चारा कमी झाला तर दूध कमी होतं.
बर.
किंवा मोठ्या प्रमाणात आजकाल तुम्ही पाहता दुधाची भेसळ वाढलेली आहे.
हं, हं, हं.
ओरिजिनल दूध किती प्रमाणात तयार होतं आणि डुप्लिकेट दूध किती प्रमाणात तयार केलं जातं, याच्यामुळे ही तफावत होत असती आणि हा तोटा शेतकऱ्याला सहन करावा लागत असतो. पण मी तसं न करता मी माझं स्वतःचं दूध तयार करून मी त्याला मार्केट शोधलं आहे.
हं. बर.
माझ्या दुधाचं दो दोन्ही दोन टायमाचं मिळून दोनशे लिटर दूध संकलन होतं. पण ती मी गावात डेअरीला न घालता एक शहरामध्ये आउटलेट सुरू केलेलं आहे.
बर.
तिथं पंचेचाळीस रुपयाने गाईचं दूध आणि सत्तर रुपये लिटरप्रमाणे म्हशीचं दूध मी विकत आहे. तर शेतकऱ्याने आजकाल दूध उत्पादक करून क डेअरीला न घालण्यापेक्षा काहीतरी प्रमाणात असे
डेअरीला न घालता स्वतःचा आउटलेट असेल की.
स्वतःचं आउटलेट सुरू केलं पाहिजे किंवा उत्पादन करून मालाची विक्री स्वतः केली पाहिजे, तरच भविष्यात शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील. किंवा सरकारवर अवलंबून न राहता आपण पण काहीतरी त्याकरता स्वतः पण प्रयत्न केले पाहिजेत. हे व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या शेतकरी मित्रांना सांगत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, जसं की यांनी सांगितलं, सध्या आपण आपल्या गायपालनामध्ये मोठे खर्च करत आहोत. सध्या पेंडींचे दर वाढलेले आहेत, उन्हाळ्यामुळे चाऱ्यांचे दर वाढलेले आहेत. अशातच जो काय दुधाला दर मिळतो डेअरीवर तो खूप कमी आहे. त्यामुळे जो काय पशुपालक आहे किंवा गायपालक आहे तो त्रस्त आहे, त्याला पाहिजे तसा दर मिळत नाही. खरं तर दर हा पस्तीस रुपयाच्या पुढे आणि चाळीस रुपयेपर्यंत दर प्रति लिटरला पाहिजे, परंतु त्या प्रमाणात शेतकऱ्यांना मिळत नाही. शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. परंतु या तरुण शेतकऱ्याने आपल्या दुधाला स्वतः दर ठरवलेला आहे. यांनी शहराच्या ठिकाणी एक आउटलेट सुरू करून ते स्वतःचं दूध त्या ठिकाणी नेऊन विकत आहेत. त्यामुळे निश्चित त्यांना फायदा होत आहे. प्रत्येक शेतकऱ्याने असाच या युक्तीचा अवलंब केला तर निश्चित फायदा होऊ शकतो. यामध्ये थोडीशी तुमची मॅनपॉवर वा लागणार आहे, परंतु त्याला पर्याय नाही. तुम्हाला एखादा कामगार वाढवावा लागणार आहे आणि अशा गोष्टी आपण करू शकणार आहे. हा दुसरा भाग झाला. परंतु शेतकरी दुधापासून अनेक वेगवेगळे पदार्थसुद्धा तयार करू शकतो. पनीर असेल, दही असेल, श्रीखंड असेल, लस्सी, उन्हाळ्याचे दिवस वाढलेले लस्सीसुद्धा करू शकता आणि आपल्या दुधाला पाहिजे तसा दर आपण मिळवू शकतो, परंतु आपली इच्छाशक्ती पाहिजे आणि आपण प इतर प्रोडक्ट तयार करण्याची आपली कुवत पाहिजे.
चालतंय. लस्सी.
हे जर केलं तर निश्चित आपल्याला चांगला दर मिळू शकतो. सर, काय सांगाल, तुमचा भाग हा पाहिला तर बऱ्यापैकी म्हणजे ड्राय एरिया आहे, जरा हिरवळ कमीच आहे, तरीसुद्धा तुम्ही एवढ्या वीस गायींचं नियोजन कसं चालवता?
आम्ही काय पावसाळ्यामध्ये आमच्या भागात काय आहे, पावसाळ्यात पा पाण्याचं प्रमाण असतं, पण पावसाळा संपल्यानंतर साधारण मार्चपर्यंत आम्हाला पाणी असतं.
बर बर
त्यावेळेस आम्ही दोन टप्प्यामध्ये मकाचं उत्पादन करतो व मकापासून मुरघास तयार करून ठेवतो व थोडाफार तो उन्हाळ्यात आणि थोडाफार प्रमाणात ऊसाचा वापर करतो गायींकरता.
आणि तो उन्हाळ्यामध्ये
त्याचप्रमाणे सरकी पेंड असन, वालीस असन, हे असा पूरक आहार आहार देऊन योग्य प्रकारे दुधाचं उत्पादन करतो, जेणेकरून आम्ही पंचेचाळीस रुपये द दर घेतो, पण त्या क्वालिटीचं दूध पण आम्ही ग्राहकांना देतो.
हं, हं, हं. ठीक. हं.
स्वच्छ प्रकारे ते सगळं मिल्किंग मशीनने दूध काढलं जातं.
बरोबर. हं.
त्यानंतर स्वच्छ कॅनामध्ये धुवून गाळणीच्या साहाय्याने गाळून कॅनमध्ये पॅकिंग करून ते दुधाची विक्री आपण करत असतो.
बर.
त्यामुळे त्याला पंचेचाळीस रुपये दर ग्राहक देतात आणि ग्रा हा क्वालिटी पण मेंटेन ठेवली आणि ग्राहकांना पण निश्चित स्वरूपाने आपले जे ग्राहक वर्ग तयार झालेला आहे का यांना आपण एवढं इमानदारीने दूध देतो का, हे ग्राहक वर्ग आपल्याशी एवढा जो जोडला गेलेला आहे.
दर मिळतो, म्हणजे क्वालिटी मेंटेन ठेवलेली. हं.
आणि पूर्णपणे आपण बिगर म्हणजे केमिकल म्हणा, गायांना जास्तपणे ऑर्गॅनिक, जसं आपण तुम्हाला मोर मोरिंगा शेती दाखवली त्याप्रमाणे मी शेतीमध्ये पण ऑर्गॅनिक पद्धतीचा अवलंब करीत असतो आणि तेच गायांना आपण खाऊ घालून त्या पा पासून जे दूध उत्पादन होतं ते दूध ख खऱ्या अर्थाने तुम्हाला बिगर केमिकलयुक्त म्हणा किंवा चांगल्या दर्जाचं दूध उत्पादन करीत असतो आपण.
हं. बर बर. हं, हं. दूध विकता. आता एवढ्या वीस गाय तुम्ही पाळलेल्या आहेत, त्याच्यावर कामगार वगैरे किती ठेवलेले?
यामध्ये आपण फक्त एक कामगार ठेवलेला आहे आणि बाकी आम्ही घरीच, आमचे आई असन, माझा भाऊ असन, त्याच माझे मिसेस असन, मी असन, आम्ही सर्व कामे आम्ही स्वतः घरच्या घरी त करीत असतो.
बर बर. ओके. मग ते तुम्ही जे बोललात की तुम्हाला चांगला दर मिळवण्यास तुम्ही मार्केटमध्ये आउटलेट तयार केलेलं आहे, मग ते कसं दुधाचं नियोजन राहतं, कितीला दूध काढता, कधी घेऊन जाता, कधी विकता, त्याचं टायमिंग काय असतं?
त्याच्याकरता आम्ही सकाळचं आमचा पाच वाजता दिवस सुरू होतो.
बर.
सकाळचं उठल्यानंतर सगळ्या गायांना हे करून त्याच्यानंतर सगळं शेण व्यवस्थित बाहेर काढलं जातं.
हं. बर
त्याच्यानंतर मिल्किंग मशीनच्या सहाय्याने आम्ही धारा काढतो.
बर.
मग ते दूध सर्व दूध एकत्र करून स सर्व गायांचं ते गाळणीच्या सहाय्याने गाळून त्याच्यानंतर त्या एक लिटरच्या अर्धा लिटरच्या पिशवीमध्ये पॅकिंग करून मग ते दूध आम्ही नगरला पाठवतो.
हं. बर
तेच दुपारचं संध्याकाळचं नियोजन असं असतं का साडेचार वाजता आम्ही गोठ्यात सुरुवात करतो. साडेचारला गायांचं सर्व कामे आवरून त्यांना खोराक चारा वगैरे टाकून त्याच्यानंतर पाचला दुधाचे दूध काढायची सुरुवात करतो.
बर.
सहा वाजेपर्यंत सर्व दूध काढून केडगावला आमचे आउटलेट आहे, त्या ठिकाणी आम्ही दूध घेऊन जात असतो व तिथं ग्राहक डायरेक्ट येऊन कस्टमर पॅकिंग करून घेऊन जाते.
पॅकिंग करून विकताय? ओके,
ब म्हणजे आम्ही पॅकिंग करून देतो व ग्राहक घेऊन जाते तिथं.
घेऊन जा. ओके ओके. काय सांगाल या जर तुम्हाला सध्या मार्केटला दर काय आता इथं दूध?
सध्या मार्केटला पाहिलं तर पंचवीस रुपये, लईच तर लई सत्तावीस किंवा तीस रुपये दर आहे. पण आज आजकाल आपण हे खर्च पाहतो, खुराकाचे खर्च असतील, पशु खाद्य असेल, चारा असेल, हे खर्च पाहिले, गायांचे वैद्यकीय खर्च पाहिले तर हा दर शेतकऱ्यांना परवडण्याजोगा नाही.
ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. बरोबर
पण त्यामुळे शेतकरी काय करतात, ज्यावेळेस दुधाचे भाव वाढते का त्यावेळेस सर्व शेतकरी गाया घेतात, काही पण भावाने गाया घेतात, लाख रुपये दीड लाख रुपयांनी.
बरोबर. <laughs> हम्म, हम्म.
पण त्यावेळेस दर असतो त्यावेळेस परवडतो, पण ज्यावेळेस दर कमी होतो का त्यावेळेस शेतकरी परत गाय विकून टाकतात.
गाय विकाय चालू हम्म, हम्म.
म्हणजे हे न करता तुम्ही काहीतरी टिकून राहिले पाहिजे किंवा तुम्हाला कोणती गोष्ट प्रत्येक वेळेस आपल्याला आता समजा यश अपयश मिळून असतं.
बरोबर आहे, बरोबर. यश अपयश मिळत राहतं किंवा दर खालीवर होऊ शकतात, आपण टिकून राहिलं पाहिजे.
हां,
काय दूध किती देतात गाय तुमच्या शेडवर?
आपल्या दूध देणाऱ्या आपल्या दहा लिटरपासून जे आहेत दहा देतात, काही गाय पंधरा देतात, जास्तीत जास्त आपल्याकडे वीस द्या लिटरपर्यंत दूध देणाऱ्या क्षमतेच्या गाय आहेत.
बरं,
कारण आपण दूध आपल्याला कस्टमरला द्यायचे पंचवीस लिटर तीस लिटरच्या दूध देणाऱ्या गाय आपण ठेवीत नाही, कारण त्या गायांना जास्त प्रमाणात आजार होतो.
ठीक आहे. बरं. हम्म.
आणि आपल्या शेतकऱ्यांना वाटतं लय आजार, गायीनं दूध दिलं म्हणजे आम्हाला जास्त नफा मिळेल, पण नफा न मिळता त्या गायीला जेवढा आजार असतो तेवढा तिला खर्च करावा लागतो.
आजार वाढतात.
त्यामुळे वीस लिटरपर्यंतच्या गाय आपल्या वातावरणात टिकू शकतात किंवा आपल्या वातावरणात त्या चांगल्या प्रकारे राहू शकतात.
राहू
तर शेतकऱ्यांनी लई पंजाबच्या गाय आणायच्या आणि हरियाणा हरियाणाच्या गाय आणण्यापेक्षा आपल्या जवळच्याच गाया घेऊन त्याच्यावरच आपण धंदा व्यवस्थित करू शकतो.
लोकलचे. किती गायापासून सुरुवात केली तुम्ही?
आपण सुरुवातीला माझ्याकडे फक्त दोन गायी होत्या.
हं.
त्याच्यानंतर मी गावातून एक जणाचं पण विकत दूध घेऊन घालायचो न नगरला.
बरं
नंतर मग वाढत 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 अशा एकाच्या दोन, दोनाच्या चार, पाहिला आपला तो जुना गोठा होता.
बरं.
त्याच्यानंतर मग मुक्त गोठ्याची संकल्पना डोक्यात आली, मग मुक्त गोठा केला.
किती खर्च झाला आहे मुक्त गोठ्यात?
मुक्त गोठ्याला आता साधारण हा टप्प्याटप्प्याने केलेला आहे, पण सा साधारण पाच लाख प पर्यंत खर्च झाला असेल मला.
अं, काय फायदा काय झाला तुम्हाला मुक्त गोठा घेतला?
मुक्त गोठ्यामुळं गायांचे आरोग्य निरोगी राहतं, गायांचा नक्याचा त्रास होत नाही, नक्याचा काढावा नाही लागत गायांच्या.
बरं.
त्याचप्रमाणे गायांना जे वारंवार धुवायची गरज भासत नाही, गोचिड होत नाही गायांना. आणि आपलं पण व्यायाम होतो, शेणाचं पण शेण जे तयार होतं क शेणखत शेती करतात ते अतिशय उत्कृष्ट पद्धतीचं शेणखत तयार होतं त्याच्यापासून.
व्यायाम वगैरे होतो त्यात. बरोबर बरोबर. मग हे सर्व शेणखत आपल्या शेतामध्ये टाकता का बाहेर विकता?
आपल्या शेतामध्ये आपण हा सर्व शेणखत आम्ही कोणत्या प्रकारचं तुम्ही युरिया म्हणा, डी बी म्हणा, असं कोणतंच रासायनिक खत आम्ही ख खरेदीच करत नाही आणि आमचं खत पण विकत नाही आम्ही.
हं. बरं. पूर्ण शेतामध्ये
आमचं सर सर्व खत आमच्या शेतामध्ये आपण वापरत असतो.
किती शेत आहेत?
आपलं पाच एकर शेती आहे आपली आणि
पाच.
हं.
अशी भाड्याने घेतलेली दोन दोन चार एकर बाकीचे लोकांची.
म्हणजे साधारणतः एक सात एकराला पूर्ण वीस गायींचं शेणखत टाकतो.
पूर्ण शेणखत आपण प्रत्येक वर्षी आलटून पलटून टाकत असतो तो.
Okay okay.
आणि त्याच्यामुळं आपण मकाचं उत्पादन एकरी वीस टनापर्यंत आपण मकाचं उत्पादन याच्या माध्यमातून घेत असतो.
घेतो. लोक तर म्हणतात की सध्या गाय पालन परवडत नाही किंवा सरकार अनुदान देत नाही, मग याबद्दल तुम्ही काय सांगा?
माझं म्हणणं आहे आपण प्रत्येक गोष्टीवर सरकारवर डिपेंड राहा राहायला नाही पाहिजे किंवा सरकारला प्रत्येक गोष्टीला दोषी द्यायला नाही पाहिजे.
हं.
काही गोष्टी आपल्या पण हातात आहे ना. आता मी पहाटे उठून दूध विकतो, त्याप्रमाणे तुमच्या घरात पण शेतकऱ्यांच्या घरात आहेत ना माणसं, इकडं इकडं तिकडं कामा मुलांना लावण्यापेक्षा एक जणांनी उत्पादन करायचे, एक जणांनी विक्री करायची, असं केलं निश्चितच तुम्ही तुमचं अर्थकारण सुधरू शकता.
मुलं आहेत, बरोबर. राईट.
प्रत्येक गोष्ट आपल्याला सरकार देऊ शकत नाही ना. सरकारला सगळेच पाहिजे आहे ना. सरकार शेतकरी पाहिजे, सरकारला अपंग लोक पाहिजे, सरकारला सगळे सैन्य पाहिजे, सा साऱ्या गोष्टी पाहिजे. पण आपण पण आपल्या स्वतःकरता काहीतरी करायला पाहिजे ना. स सर्व गोष्टी स सर सरकारवर अवलंबून न राहता आपल्याकरता आपण पण काहीतरी पावलं करायला पाहिजे किंवा आपण पण काहीतरी नवीन करायला पा पाहिजे.
बरोबर. केलं पाहिजे. ओके.
हां
जसं की तुम्ही नवीन करायला पाहिजे म्हणतात, तुम्ही म काही वेळापूर्वी बोललात की तुम्ही शेवग्याची सुद्धा लागवड लागवड केलेली आहे आणि त्याच्या पानापासून पावडरही केलेली आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल, एक थोडक्यात सांगा.
हां थोडक्यात सांगायचं म्हणलं तर माझा हा दुधाचा व्यवसाय आहे. मी दूध व्यवसाय करून पण नवीन काहीतरी करावा किंवा आपल्या शेतकऱ्यांनी, तरुण शेतकऱ्यांनी काहीतरी नवीन करावा ह्या दृष्टीने मी एक शेवगा शेती व्हिडिओ मागं मोबाईलवरती पाहिला होता.
हं. बर.
तर मी त्यापासून शेवगा लावलेला आहे शेतामध्ये. शेवगा, तुळस, पुदिना, गवती चहा याच्यापासून मी एक ग्रीन टी हा प्रोडक्ट तयार केलेला आहे, जो की आपल्या आरोग्याकरता अतिशय असा प्रोडक्ट आहे.
हं. हं.
त्याच्यापासून आपल्याला हार्ट अटॅकचा धोका कमी होतो, कॅन्सरचा धोका कमी होतो, तुमची शुगर कमी होती, बी पीचा धोका कमी होतो. अशा प्रकारचे मी एक प्रोडक्ट तयार केलेला आहे.
ते सध्या मार्केटमध्ये तुम्ही विकताय
हा मार्केटमध्ये मी त्याची विक्री सुरू केलेली आहे आता सध्याला लोकल मार्केटमध्ये. त्याचप्रमाणे असे तुमच्यासारखे व्हिडिओच्या माध्यमाने माध्यमातून त्याचे थोडं मार्केटिंग सुरू आहे.
लोकांपर्यंत? जेव्हा आपण आजारी पडतो त्यावेळेस डॉक्टरांकडे जातो आणि भरमसाठ पैसे खर्च करतो, पण जर आपल्याला आजारीच पडायचे नसेल, आपल्याला आजारच नको असतील, तर जे काही यांनी प्रोडक्ट बनवलेलं आहे ते आपण वापरू शकता आणि निरोगीसुद्धा राहू शकता. खरंच हे शेतकरी प्रयोगशील शेतकरी आहेत. जसं की यांनी सांगितलं, स्वतः दूध विकत आहेत, तसेच पावडरही बनवलेले आहे. खरंच त्यांचं कौतुक करण्यासारखे शेतकरी आहेत. माळरान आहे म्हणजे ड्राय एरियातील शेतकरी असून सुद्धा ते असं कौतुकास्पद काम करत आहेत. तर काय सांगाल शेतकऱ्यांना, गाय पालन केले तरी त्यांनी कोणत्या युक्त्या कराव्यात जेणेकरून त्यांना चांगलं उत्पन्न मिळू शकेल?
गाय पालन करायचं म्हणलं तर जास्त करून तुम्ही मुक्त गोठ्याचा अवलंब केला पाहिजे.
बर.
कारण मुक्त गोठा केला तर गाय पण निरोगी राहतात.
हं.
गाय निरोगी राहिल्या तर तुमचा ज्याच्यावरती वैद्यकीय खर्च तो कमी होतो.
बरोबर.
त्याचप्रमाणे तुमचं शेण काढायचं काम कमी होतं.
एक कामगार वाचून जातो.
हा, ते कामगार वाचतो आणि निश्चितच प्रमाणे तुमचं दुधात पण उत उत्पादन वाढवून येतं त्यामुळे.
ठीक आहे. तर आता दुधाची क्वालिटी जे काय म्हणतात तुम्ही चांगली मेंटेन ठेवलेली, त्यासाठी तुम्ही आहारात चाऱ्यामध्ये काय देताय आणि खुराकामध्ये काय देताय?
त्यामध्ये आम्ही मकापासून क तयार केला मुरघास असतो, त्यानंतर घास असतो, ऊस असतो.
बरं. हं,
त्याचप्रमाणे पशुखाद्यामध्ये सरकी पेंड, त्याच्याप्रमाणे तूर हरभऱ्याची चुनी आणि
हं, हं. किती प्रमाणात देताय ते खाद्यामध्ये?
प्रत्येक प्रत्येक गाईला जा दोन टायमाचे मिळून दोन किलो पेंड असती, एक किलो चुनी असती आणि एक एक किलोपर्यंत वालीच असतं प्रत्येक गाईला. असं प्रत्येक गाईप्रमाणे खुराक आहे.
ठीक. साधारणतः वर्षाकडे तुमचं किती उत्पन्न आता एवढ्या गाईवर?
सा साधारणतः वर्षाकाठी पाहायला गेलं तर आपल्या एवढ्या गाईंपासून आपल्याला व वर्षाकाठी पूर्ण उत्पादन आपलं दोन लाख दोन अडीच लाखापर्यंत आपण अडीच लाखापर्यंत महिन्याला उत्पादन आपण करत असतो.
बरं.
त्याच्यामध्ये खर्च व वजा जाता सत्तर ते ऐंशी हजार रुपये, काही महिन्यात लाख रुपये अशाप्रमाणे आपल्याला मिळत असतात.
खर्च वजा जाता किती मिळेल? ओके. तर शेतकरी बंधूंनो, एखाद्या नोकरदाराला लाजवेल असा हे व्यवसाय करत आहेत आणि चांगले उत्पन्न घेत आहेत. मित्रांनो, गायपालन असो किंवा इतर कोणताही व्यवसाय असो किंवा शेतीमध्ये कोणतेही आपले प्रोडक्ट असो, मग त्यामध्ये कोणतेही भाजीपाले असू देत किंवा फळपिकं असू देत, जर आपण त्या आपल्या शेतामध्ये पिकलेल्या प्रोडक्ट म्हणजे वस्तूवर आपण प्रक्रिया उद्योग केला किंवा मार्केटमध्ये स्वतः जाऊन विकलं तर निश्चितच चांगला फायदा मिळू शकतो, हे यांनी सिद्ध करून दाखवलेलं आहे. मित्रांनो, अशाच नवनवीन यशोगाथा व शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.